पुण्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भाजप कार्यकर्त्यांकडून सारसबाग गणपतीला होमहवन आणि आरती. मंत्री चंद्रकांत पाटील, शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यासह कार्यकर्त्यांकडून गणपती बाप्पाची आरती. राज्यात भाजप महायुतीमध्ये सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत यासाठी कार्यकर्त्यांकडून प्रार्थना. पुन्हा या, पुन्हा या, देवेंद्रजी पुन्हा या म्हणत भाजप कार्यकर्त्यांकडून पुण्यात होमहवन. चंद्रकांत पाटील यांची देखील होमहवनला हजेरी.
भाऊ, आज तुम्ही आरती केली आहे, काय मागणी आहे?
आज आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने सारसबाग या ठिकाणी सिद्धिविनायकाला साकडं घालण्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांची मनापासून इच्छा आहे की या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी हे विराजमान व्हावेत. या राज्यातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी, या राज्यातल्या शेतकरी बांधवांच्या कल्याणासाठी, या राज्यातल्या दलित, वंचित, उपेक्षित घटकांच्या कल्याणासाठी, या राज्यातल्या युवकांच्या कल्याणासाठी या राज्यामध्ये देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची प्रामाणिक इच्छा आहे. या राज्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक हिंदुत्ववादी सरकार यावं याकरता सारसबाग येथे आपल्याला माहिती तळ्यातला गणपती सिद्धिविनायक हा गणेश भक्तांच्या प्रार्थना ऐकतो, त्याला नक्की फळ देतो आणि आम्हाला खात्री आहे की सिद्धिविनायक बाप्पाच्या चरणी आम्ही जी प्रार्थना केली ही प्रार्थना म्हणजे या राज्यामध्ये पुन्हा एकदा देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत ही प्रार्थना बाप्पा नक्की ऐकतील आणि त्याला यश देतील असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
विरोधकांकडून ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं.
विरोधकांकडे आता आरोप करण्याशिवाय काही नाहीये. या विषयामध्ये कोर्टाने सुद्धा सांगितलं आहे, त्यामुळे आता त्यांनी एक माळ घ्यावी आणि ती माळ जपत बसावं. ईव्हीएम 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 एवढंच काम त्यांच्याकडे 5 वर्ष आहे.
गणपती बाप्पा. पक्षातील वरिष्ठांवरती अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांच्याकडून दबाव निर्माण केला जातोय आणि अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करावं अशासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत, त्यांना काय सांगेल?
महायुती म्हणजे फेविकॉल का मजबूत जोड है, टूटेगा नहीं. त्यामुळे एकनाथजी, देवेंद्रजी, अजित दादा यांचं गठबंधन एकदम घट्ट आहे हे आपल्याला निवडणुकीत पाहायला मिळालं. मला असं वाटतं की महायुती म्हणून एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा हे एकत्र बसतील, केंद्रातले आमचे वरिष्ठ मंडळी एकत्र बसतील आणि देवेंद्रजींच्या नावावरती आज शिक्कामोर्तब होईल अशी आम्हाला खात्री आहे.